आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडीतील डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक हा पुण्याच्या प्रमुख आणि महत्त्वाच्या चौकांपैकी एक आहे. हा चौक येरवडा, विमाननगर, धानोरी आणि आळंदी या भागांना जोडणारा मध्यवर्ती आणि एकमेव पर्याय असलेला एक महत्त्वाचा चौक आहे. दिवसेंदिवस वाढत्या वाहनांमुळे गेल्या काही वर्षात या चौकांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या अधिक गंभीर झाली आहे. याच समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या प्रकल्प विभागाने दीर्घकालीन उपाययोजना हाती घेतली आहे. या समस्येवर उपाय म्हणून डॉक्टर आंबेडकर चौक येथे उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग उभारण्याचे योजिले असून पुणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्प समितीने या प्रकल्पासाठी 62 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदर प्रकल्पात प्रस्तावित उड्डाणपूल म्हणजेच फ्लायओव्हरची लांबी 630.12 मीटर असून 7 मीटर इतकी रुंदी आहे. सदर उड्डाणपूल विमाननगरहून आळंदीच्या दिशेने जाणाऱ्या एकमार्गी वाहतुकीसाठी नियोजित आहे. प्रस्तावित भुयारी मार्ग म्हणजेच अंडरपास हा दोन भागांमध्ये विभागलेला आहे. सदर भुयारी मार्ग एकूण 595 मीटर लांबीचा असून 7 मीटर इतका रुंद आहे. सदर भुयारी मार्ग आळंदीहून येणाऱ्या एकेरी वाहतुकीसाठी नियोजित असून भुयारी मार्गाचा वापर करत पूर्व दिशेला विमाननगर आणि दक्षिण दिशेला येरवड्याकडे जाण्यासाठी वापरता येईल. या प्रकल्पामुळे चौकातील वाहतूक सुलभ होऊन वाहतुकीला गती मिळेल. या उड्डाणपूल व भुयारी मार्गामुळे चौकातील कोंडी कमी होऊन प्रवास अधिक सोपा, सुरक्षित आणि जलद होईल. डॉक्टर आंबेडकर चौकातील हा प्रकल्प पुणे शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. पुणे महानगरपालिकेचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्या सहकार्याने लवकरच प्रत्यक्षात येत आहे. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.